श्री क्षेत्र जाळीचा देव यात्रेची तयारी. यात्रेसाठी परवाच्या दिवशी म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी जाळीच्या देवाची यात्रा आहे. या यात्रेची तयारी या हे माझ्या जाळीच्या देवाचं तीर्थस्थान, हा माझा जाळीचा बाबा. हे मंदिर सजव सजवण्यात आलेले आहे. परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत बुलढाणा आश्रमाचे संचालक आमनाय आचार्य गुरुवर्य श्री लोणारकर बाबा यांच्या आशीर्वादातून, पुजारी मंडळींच्या सहयोगातून श्री क्षेत्र शेंद्रुण येथील अग्रवाल परिवार आणि काही ग्रामस्थ यांच्या वतीने, यांच्या कष्टातून हे मंदिर असं सजवण्यात आलेलं आहे. दंड
तिकडे जाऊ आपण गाडी घेऊन.
स्मरणाला बरेच जण बसलेले आहेत. हा इकडे जो समोरचा दरवाजा दिसतोय हा सावळेद्वारकडे जाणार आहे. इथं पंचारती ओवाळण्यासाठी भक्तांची गडबड सुरू आहे. दंडवत. हे आमचे पाटील बाबा, पाटखेडा, जिल्हा जळगावचे. हा बाहेर निघतानाच दरवाजा आहे. यात्रेला तुम्ही आलात तर सर्वांना सहयोग करा. दर्शन घेताना मंदिराच्या बाहेर सगळ्यांना सहयोग करा आणि देवाला मनोमन आठवा. ही सजवणूक केलेली आहे. जाळीच्या देवाला स्थानाच्या देवाला अरुण भाऊ आमचे. जाळीच्या देवाकडे म्हणजे गेटकडून जाळीच्या देवाकडे येतानाचा व्हिडिओ मी लाईव्ह केला होता, तोही तुम्ही बघा. हे आहे जाळीच्या देवाचं मंदिर. सर्वांचं हृदयस्थान, आवडतं, सर्वांचं श्रद्धास्थान आणि महानुभाव पंथातील प्रत्येक अनुयायाला माहीत असणारं हे मंदिर आहे. एरवी सगळी मंदिरे सगळ्यांना माहिती असतील असं नाही, पण जाळीचा देव माहिती नाही असा उपदेशी सापडणं जवळजवळ अवघड आहे. हे सर्व बा देवाची साधनं, साधनं म्हणण्याच्या साहित्य, देवाचं देवाच्या वापरासाठी लागणारं साहित्य मिळणारी ही सगळी दुकानं आहे. आणि जाळीच्या देवाला कायम पाण्याचा पुरवठा टँकरनंच होत असतो. तर ही यात्रेची गडबड आहे, ही यात्रेची गर्दी सुरू आहे ही सर्व.
हळू घ्या अजून. हे सगळं साहित्य देवाचं जे जे बारा महिने मिळतं हे मंदिर. हे आमचे रोशन भाऊ, त्यांचा चेहरा नाही दिसत अंधारात. मंदिर छान रीतीने मंदिर सजवलं नाही ना, बहुत पैसे मंदिर. जाळीच्या देवाचे यात्रेची तयारी कशी सुरू आहे याचा व्हिडिओ आपण लाईव्ह केलेला आहे आपल्या धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलला. दंड हे आमचे आदरणीय पूजनीय दिन दिन दिनेश दादा कंठीकर. प्लॉट पशी थांबा भाऊ पशी थांब थांब. आपली जी संस्था आहे चक्रवर्ती फाउंडेशन, लांब घ्या ना तेव्हा आवाज येईल ना. चक्रवर्ती फाउंडेशन, बस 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 थांबा. चक्रवर्ती फाउंडेशन या संस्थेमार्फत दोन हजार एकोणीसपासून ज्या जागेवरती अन्नदान आणि ज्यांच्या सहयोगाने, ज्यांच्या खारीच्या वाट्याने करण्यात येतं, असे आदरणीय पूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री सोनाळकर बाबा यांच्या सहयोगाने अन्नदानाचा कार्यक्रम यावर्षी दरवर्षी होत असतो. या ठिकाणी आता या ठिकाणी हो एक मिनिट थांबा ना, एक मिनिट फक्त.
आम्ही बी घ्या ना हो.
या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो. इथं याची सुरुवात तयारी आहे, मंडपाची मंडपाची तयारी सुरू आहे. हे सर्व सेवा करतायत आणि उद्या या ठिकाणी मंडप लागेल आणि परवा म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दुपारी साडे अकरा वाजता या ठिकाणी चक्रवर्ती फाउंडेशन संस्थेमार्फत भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा समोर जो उजव्या हाताला दोन बिल्डिंग दिसतात तो गोपाल आश्रम जाळीचा देव येथील आमच्या आदरणीय पूजनीय.